जेलरोड येथे श्री शिवरामेश्वर महादेव मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलश रोहणानिमित्त जेलरोड परिसरातील नारायण बापू चौक शिवरामनगर येथे पंचकुंडात्मक महामृत्युंजय यज्ञ याग सोहळा आयोजित करण्यात आला. मूर्ती कलश नगर प्रदक्षिणा भव्य मिरवणूक काढण्यात आली. महिला आणि पुरुषांनी तसेच तरुणांनी ढोलताशाच्या आणि डीजेच्या तालावर ठेका धरला. ठिकठिकाणी महिलांनी मूर्ती कलश पूजन केले. तसेच आमदार राहुल ढिकले यांच्या निधीतून भव्य असे सभामंडप उभारण्यात आले. तसेच मंदिराला डोम आणि मंदिराचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे. सायंकाळी पूर्व मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या शुभ हस्ते श्री शिवरामेश्वर महादेव मंदिर बाहेरील फलक आणि सभामंडप यांचे फीत कापून लोकार्पण सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर पुष्पगुच्छ आणि शाल देऊन प्रमुख मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला.
कोण आहे या गोष्टीवर तुमचं काम अवलंबून असतं. लोक त्याची पारख करतात. कारण मी जरी सांगितलं की मी तुम्हाला मंदिर देतो, डोम देतो, तरी त्या डोमसाठी पाठपुरावा तुम्ही एकदाच होऊन जाता. पण आप्पा असेल, उद्धव बाबा असेल, चार चार पाच पाचदा हे फॉलोअप घेतात. वेळ पडली तर काम करायचा हक्क त्यांचा आहे. आणि त्याच्यामुळे हे जे काम होत आहे हे यांच्यामुळे होत आहे. मी फक्त माध्यम करून घेणारे हे. आणि त्याच्यामुळे असे लोकप्रतिनिधी लाभणं हे आपल्या सारख्यांचं भाग्य आहे. कारण आपण म्हणतो की काही गोष्टी या नशिबात असतात. कॅन्सल झाला आणि इथं मंदिर उभं राहिलं. मी मग ज्या मंदिरात चाललो होतो तेव्हा मला कोणीतरी सांगितलं की मंदिरासाठी पण आमच्या विशालांनी नंदीची मदत केली. आता एखादं नगरसेवक म्हटलं अण्णांचा शेजारचा प्रभाग आहे, इकडे द्यायला काही नाही, पण नाव नाही तर मन पण विशाल आहे. आणि त्याच्यामुळे इथे पण त्यांनी मदत केली आहे. आमचे कैलास भाई आहेत, त्यांनी मदत केली, मंगेश मोरेंनी मदत केली, हे सगळ्यांनी मला सांगितलं. परंतु निवडणूक वगैरे जाऊ द्या, परंतु एक चांगलं धार्मिक कार्य उभं करणं हे महत्वाचं आहे. मनोज म्हस्केंचा उल्लेख झाला, माझ्या लहान भावासारखा आहे, बऱ्याच वर्षापासून आमची मैत्री आहे आणि स्पोर्टमध्ये अतिशय चांगलं काम ते करतात. अशा व्यक्तीने 3.5 लाख, सर्वसामान्यांचा प्रतिनिधी आहे, सर्वसामान्य माणूस आहे, 3.5 लाख रुपये फक्त इच्छाशक्तीवर गोळा केले. कारण देवाची इच्छा होती की मनोज भाऊकडून हे करून घ्यावं. आणि त्याच्यामुळे कुठेतरी जेव्हा ते मंदिरात येतील तेव्हा प्रत्येकाला वाटतं की या मंदिराला माझा पण खारीचा वाटा आहे. आणि ते जे समाधान असतं ते फार अद्वैत असतं. कारण मी निधी दिला आहे, पण मी गव्हर्नमेंटचा निधी दिला आहे, मी सँक्शन केला, तुम्ही जो गोळा केला तुम्ही मनापासून केला, स्वतःचा केला, स्वतःच्या पैशाने हे मंदिर बांधलं, हा फरक आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे ज्या मंदिराच्या नावात शिवाचं नाव आहे आणि रामाचं पण नाव आहे, असं मंदिर तुम्ही उभं केलं, त्याच्याबद्दल खरंच तुमचे मनापासून मी धन्यवाद मानतो.
कारण राम म्हटलं तर मला कुठेतरी एक वेगळी भावना असते. कारण मला जर विचारलं देव कुठे, तर देवाच्या रूपाने तुम्ही माझ्या मागे उभे राहिले म्हणून ते निवडणूक झाली, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे आभार दौऱ्याला मी येऊ शकलो नाही. आज 8-9 महिने तुमच्या समोर उभा आहे, परंतु नतमस्तक होऊन तुमचे आभार मानण्यासाठी मी आज आलोय. आणि एक सांगतो, माणसाने जाणीव ठेवावी. जसं एखाद्याने त्रास दिला माणसाच्या लक्षात राहतं, तेव्हा आपल्या वाईट काळात आपल्याला साथ कोणी दिली हे पण माणसाने लक्षात ठेवलं पाहिजे. तेव्हा उद्धव बाबा माझ्या मागे उभे राहिले, मोठ्या भावासारखे राहिले, खंबीर राहिले. आज तुमच्या समोर सांगतो, बाबा तुम्हाला आयुष्यात कधी गरज पडली पहिला राऊंड इकडे उभं राहील, लक्षात ठेवा. कारण मला मोठ्या भावासारखं सांभाळणारे आप्पा आहे, उद्धव बाबा आहे, हे लोक आहे. आणि ती जाणीव जर मला राहिली तर मी खरा माणूस आहे. नाही तर सुडाचं राजकारण सगळेच करतात की यांनी मला त्रास दिला, त्याला दिला, ठीक आहे, त्रासवाल्यांना बघता येतं, पण आपल्याबरोबर कोण होतं ते पण लक्षात ठेवलं पाहिजे. तर कुठेतरी देव म्हणून आपण देवाचं कुठेतरी पारणं फेडतो. आणि त्याच्यामुळे डोमची आपण मागणी केली, आपण प्युअर ब्लॉकचं सांगितलं. मी आलेलं म्हटलं आपण चिखल होईल, लहान मुलं खेळताय, आपण प्युअर ब्लॉक बसून घेऊ. आपण प्युअर ब्लॉक नाही पण डोम पण पाहिजे. म्हटलं डोम पण पाहिजे, देतो, कारण देवाचं. आणि आता माझी फक्त तब्येत मोठी नाही, मन पण मोठे बरं का. त्याच्यामुळे देवाच्या कार्यात तरी इथे येऊन बसते. त्याच्यामुळे सगळ्यात देवाच्या दारी बसायची जागा, आश्रयस्थान हे. आणि आज आपल्याला फ्लॅटमध्ये शेजारी कोण राहतं माहित नाही, बंगल्याच्या शेजारी कोण राहतं माहित नाही. हे असं स्थळ आहे की इथं समाजात आपण सगळेजण एकत्र येऊन आपण धार्मिक कार्यक्रम करतो, इथं समाज बांधला जातो. आणि माझं ऑब्झर्वेशन आहे की जिथं मंदिर आहे, जिथं मंदिराचा सभामंडप आहे, तिथं क्राईम होत नाही, तिथं गुन्हेगारी होत नाही. त्याच्यामुळे एक मंदिर बांधलं तर एक पोलीस चौकी कमी होते, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. ठीक आहे, मी मंदिरं बांधले, परंतु मंदिरं बांधत असताना मी 400 बेडेड हॉस्पिटल आणि 100 विद्यार्थ्यांचं मेडिकल कॉलेज आपल्या 400-450 कोटीचं पंचवटीत आणलं. उड्डाण पूल बांधले, उद्धव बाबांनीच त्याच्यासाठी खूप फॉलोअप घेतला. आणि आता तिथलं पूर्ण जे ट्रॅफिक जाम असतं संभाजीनगर रोडवरची ती निघून जाईल. छत्रपती शिवाजी महाराजांचं 5 कोटी रुपयाची शिवसृष्टी आपण बिटकोच्या इथं बांधतोय. पंचवटी कारंजावर मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधला. अमृत 2ची योजना आपण आणतोय. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, IT पार्कसाठी उद्धव बाबा आणि मी मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि ते पण काम करतोय. आणि त्याच्यामुळे फक्त सिंहस्थ हे नावाला आहे, पण त्या सिंहस्थाच्या माध्यमातून आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा कसा विकास करता येईल यासाठी आज आपण प्रयत्न करतोय. आणि तो प्रयत्न करण्याचं भाग्य मला तुमच्यामुळे लाभलं. त्याच्यामुळे आपल्या सर्वांचं 9 महिन्यांनी का होईना आभार मानण्यासाठी, आपल्या समोर नतमस्तक होण्यासाठी मी इथं आलोय. आणि ते भाग्य मला आज देवाने इथं प्राप्त करून दिलं, हे मी स्वतःचं नशीब समजतो. आणि काही काम असलं आम्हाला सांगा.
8 महिन्यापूर्वी आम्ही एक स्वप्न बघितलं होतं आणि ते स्वप्न एवढ्या 8 महिन्यामध्ये पूर्ण होईल यासाठी ही सगळं जनशक्ती संघटित झाली. या जनशक्तीचे सुद्धा लाख लाख धन्यवाद देतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचे सुद्धा विशेष धन्यवाद. प्रत्येक मान्यवरांनी आम्हाला यथोचितपणे सर्व ज्या ज्या गोष्टी आवश्यक असेल त्यामुळे योगदान दिलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं याचे सर्व श्रेय द्यावे असे वाटतं आमच्या लाडके आप्पा. ज्यावेळेस त्या शिवरामनगर फाउंडेशनची स्थापना आपण केली असेल, त्या स्थापनेनंतर एकच गोष्ट आमच्या सर्वांच्या मनामध्ये कायम एक घर करून राहिली होती. ज्यावेळेस छोटे मोठे कार्यक्रम या शिवरामनगरमध्ये व्हायचे, त्यासाठी आम्हाला कुठलं तरी हक्काचं व्यासपीठ हवं, हक्काच्या गोष्टी हव्यात. पण हे शक्य कसं असतं? एक सांगावं असं वाटतं, ज्या वेळेस बाळ रडतं ना, त्याच वेळेस त्या आईला कळतं या बाळाला काय लागतंय. आमचं रडगाणं हे कायम होतं. गेले 5 वर्षापासून आमचा हा संघर्ष होता आणि हा संघर्ष भाऊंनी आमचा पूर्ण केला. भाऊंच्या काही गोष्टींचे, काही ठिकाणचे मनोगत आम्ही ऐकले. भाऊंनी त्यांचा निवडणुकीपासूनचा संपूर्ण जीवनक्रम तो समोर आणला. त्यांना जे जे आघात त्यांच्या शरीरावर झाले असेल त्या सर्व गोष्टी त्यांनी लोकांना सांगितल्या. पण भाऊ, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं, तुमच्या इतके जनता प्रेम करणारे आहेत, हे सर्व जनमत हे आपल्यासाठीच आहेत. आणि ज्या वेळेस ही शक्ती आपल्या सोबत असते, आपल्या सावलीला सुद्धा धक्का लागणार नाही कधी. असे भाऊ आमचे. आणि या संपूर्ण आपल्या या मंदिर उभारणी कामामध्ये जे जे मान्यवर असेल, जे जे सर्व
या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य राहुल भाऊ यांच्या हस्ते व सर्व मान्यवरांच्या हस्ते इथं पार पडत आहे. आणि दिनांक 28, 29, 30 या 3 दिवशी प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे भाऊ. आणि 30 तारखेला सकाळी 11:30 वाजता महाआरती होणार आहे. या महाआरतीसाठी पुन्हा आपण यावं ही सर्व शिवरामनगर फाउंडेशनच्या वतीने मी आपणास विनंती करतो. तसेच मंचावर सर्व उपस्थित पाहुण्यांना देखील मी फाउंडेशनच्या वतीने आमंत्रण करतो. आजच्या या सभामंडप लोकार्पण सोहळ्यानिमित्त सर्व मान्यवर इथं उपस्थित झालेले आहे. आपल्या नाशिक पूर्वचे लाडके आमदार, धार्मिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, तसेच आरोग्य क्षेत्रात देखील राहुल भाऊंचं योगदान हे फार मोठं आहे. आणि सर्वच जण इथं सांगण्यास विसरले, नाशिक जिल्ह्यामधील राहुल भाऊ हे एकमेव असे आमदार आहे का क्रीडा क्षेत्रासाठी देखील भाऊंचं फार मोठं योगदान असतं. DCPC मध्ये असेल किंवा क्रीडा क्षेत्रात DSO कडे असेल, सर्वात जास्त आमदार निधीचे पत्र राहुल भाऊंच्या माध्यमातून आम्हाला सर्व क्रीडा संघटकांना मिळतात. हे देखील आमचं सर्व.
आज शिवरामनगरमध्ये ॲडव्होकेट आमदार माननीय राहुलभाऊ ढिकले यांच्या माध्यमातून सभा मंडप आणि श्री शिवरामेश्वर महादेव मंदिर याचा लोक अर्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. सुरुवातीला परिसरातून माता बहिणी, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये पुरुष या ठिकाणी त्याचा सोहळा, मिरवणुकीचा सोहळा त्या ठिकाणी करण्यात आला. त्यामध्ये परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते या सभामंडपाचं आणि महादेवाच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यानंतर आता सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीनही दिवशी या ठिकाणी विधिपूर्वक महादेवाची पूजा या ठिकाणी संपन्न होणार आहे. संबंध परिसरातील नागरिकांना या ठिकाणी आव्हान आहे की सर्वांनी या महाप्रसादाचा, त्याचबरोबर या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं मी शिवरामनगर फाउंडेशनच्या वतीने सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि माननीय आमदार साहेब यांनी शिवरामनगरमध्ये हा जो काही सभा मंडप या ठिकाणी उपलब्ध करून दिला, या सभा मंडपाच्या माध्यमातून या नगरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभं करू अशी मी आमच्या शिवरामनगरच्या वतीने त्यांना ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रम प्रसंगी सूत्रसंचालन तानाजी पाटोळे सर, प्रस्तावना सुरेश घरटे सर, शिवरामनगर रहिवाशींच्या वतीनं मनोगत महेंद्र कुर्रे सर यांनी केले. आभार प्रदर्शन मनोज म्हस्के यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी नगरसेवक दिनकर आढाव, संभाजी मोरुजकर, उद्धवबाबा निमचे, अंबादास पगारे, प्रशांत दिवे, विशाल संगमनेर, मंगल आढाव, मंडल अध्यक्ष शांताराम घंटे, मंगेश मोरे, राहुल कोतमिरे, प्रमिला मैत, सचिन हांडगे, दिलीप आढाव, राजेश आढाव, हर्षदा पवार, विशाल पगार, युवराज जाधव, रामभाऊ डोबे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवरामनगर फाउंडेशनचे अध्यक्ष यशोदत्त अहिरे, महेंद्र कुरे, सुरेश घरटे, कार्याध्यक्ष उपाध्यक्ष तानाजी पाटोळे, सदस्य आबा भोपे, मनोज मस्के, सिंग साहेब चव्हाण, ओमकार लबडे, राजू पाटील, दिनेश घरटे, निलेश राव, विशाल पगार, साहेब सुपे, दीपक विशाल, उमेश बर्वे, स्वप्नील गवारे, अंकुश वाघ, सचिन मोगरे, सतीश सोनवणे, सुनील जगताप, अरुण चव्हाण, सयाजी पाटील, प्रशांत रावल, पंकज इंगळे पाटील, प्रशांतराव पंकज इंगळे इत्यादींच्या मदतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रभागातील नागरिक देखील हजारोंच्या संख्येनं मोठ्या प्रमाणावर गर्दी करून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.